हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अलक्ष्मी घरातून बाहेर जाण्यासाठी काय करावे याचे काही उपाय सांगणार आहे आणि काही सेवा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. प्रत्येक महिलेने घरातल्या गोष्टी अशा ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये कधीही अलक्ष्मी प्रवेश करणार नाही आणि जर अलक्ष्मीने प्रवेश केला असेल तर अलक्ष्मी घरातून निघून जाईल आणि लक्ष्मी घरामध्ये अर्थातच नांदेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वच्छता. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. जितकं तुमचं घर तितकंच तुम्ही स्वतःसुद्धा स्वच्छ राहणं गरजेचं आहे. नुसतंच घर नाही तर काही स्त्रिया तर इतकं घर स्वच्छ ठेवतात की आपण सुद्धा त्यांचा हात धरू शकत नाही, पण स्वतः मात्र खूप अस्वच्छ राहतात. 15-15 दिवस केस न धुणे, नखे न कापणे, स्वतःकडे लक्ष न देणे, मळके कपडे घालणे, फाटके कपडे घालणे, म्हणजे आहेत ना गाऊन तर तेच घालूया, फाटले तर नाहीत ना असं म्हणून तेच तेच घालणे. आणि घरातील स्त्री म्हणजे लक्ष्मीचं रूप असतं, म्हणून स्त्रियांनी स्वतःला रोज चांगलंच ठेवलं पाहिजे. मी म्हणत नाही की तुम्हाला की खूप सारा मेकअप करा, खूप सारे भारीतले प्रोडक्ट वापरा, पण दैनंदिन जीवनात जेवढं लागतात ते कपडे व्यवस्थित असले पाहिजे. आपलं राहणीमान स्वच्छ आणि नीटनेटकं असलं पाहिजे. आठवड्यातून दोनदा केस धुतले पाहिजेत, आठवड्यातून एकदा नखे कापली पाहिजेत. या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत, पण आपण आपल्या कामाच्या गडबडीत, आपल्या मुलांच्या गडबडीत हे सगळं विसरून जातो. आता तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगते की हे शास्त्रात सांगितलं गेलं आहे की ज्यांचे दात स्वच्छ नसतात तर अशा घरीसुद्धा लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. आता तुम्ही या गोष्टीवर हसाल, पण किती स्त्रिया आहेत, मला खरं खरं सांगा, अशा किती स्त्रिया आहेत की रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करून झोपतात? याच्यावर सुद्धा अलक्ष्मी, जिथे जिथे घाण तिथे तिथे अलक्ष्मी असते. आपली नखेसुद्धा अशी बारीक असली पाहिजेत. यापेक्षा मोठी किंवा फॅशनच्या नावाखाली नखे वाढवू नका, ते अत्यंत चुकीचं आहे. माता लक्ष्मीला न आवडणारी गोष्ट आहे ती म्हणजे नखं वाढवणे. उजव्या हाताची तर नखे कधीच वाढवलेली नसावी. तुम्ही नेलपेंटसुद्धा दोन्ही हाताला कधीच लावायचे नाही आहे. जे आपल्या उजव्या हाताने आपण जेवण करतो तर त्या हाताला सुद्धा नेलपेंट कधीच लावायचे नाही आहे. गुरुवार सोडून तुम्ही कोणत्याही दिवशी 2 दिवस तुम्हाला निवडायचे आहेत. आठवड्यातले तुम्हाला 2 दिवस निवडायचे आहेत. त्या दिवशी तुम्ही तुमचे केस धुतले गेले पाहिजे. केस न विंचरणाऱ्या स्त्रियासुद्धा आहेत.
त्यांच्या डोक्यामध्ये गुंता झालेला असतो आणि त्या केस असेच फोल्ड करून वर बांधतात की वेळ नाही, मुलांच्या गडबडीत राहून जातं. तर असं करू नका. केसामध्ये कोंडा असेल, केसामध्ये घाण असेल तर केसामध्ये तुमचा गुंता असेल तर तो सोडवत जा. तुम्हाला 2 टाईम तरी केस विंचरायचे आहेत. ही सुद्धा दरिद्रीचीच लक्षणं आहेत. या सगळ्या झाल्या गोष्टी स्वतःकडे लक्ष द्यायच्या. आता घराकडे लक्ष द्यायचं आहे. आठवड्यातून दोनदा बेडशीट तुम्हाला बदलल्या गेल्याच पाहिजे. दोन्ही वेळेस बेडशीट स्वच्छ झटकावी, बेडशीटवरून घाण नसावी, उशा नेहमी स्वच्छ असाव्यात. आपण झोपतो ती जागा नेहमी स्वच्छ असावी. आपले अंथरूण पांघरून जी आपण वापरतो ती स्वच्छ असावीत. महिन्यातून एकदा दोनदा धुवावीत, भले तुम्ही पाण्यातून काढा पण ती स्वच्छ असावीत. या सगळ्या गोष्टी घरामध्ये अलक्ष्मी आणतात. आता खिडक्यांचे दरवाजांचे पडदे महिन्यातून एकदा दोनदा स्वच्छ धुवावीत. काहींना खूप सवय असते डीप क्लिनिंग करायची, म्हणजेच 6-6 महिन्याने डीप क्लिनिंग करत असतात. तर असं करू नका. तुम्हाला महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्हाला पडदे चेंज करायचे आहेत, पडदे धुवायचे आहेत. या झाल्या बारीक सारीक गोष्टी. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच स्त्रिया म्हणजे कामाला जातात तर त्यांना खूप सवय असते की रात्रीचे कपडे धुवायचे. मी म्हणत नाही की रात्रीचे कपडे धुवू नका, पण रात्रीचे कपडे धुतल्यानंतर ते बाहेर वाळत घालू नका, म्हणजेच घराच्या बाहेर वाळत घालू नका. त्याने काय होतं की बाहेरची जी निगेटिव्हिटी असते आपल्या कपड्यांवरती रात्रभर राहते आणि तीच निगेटिव्हिटी आपण आपल्या घरामध्ये घेऊन येतो, म्हणजेच घरामध्ये अशांतता निर्माण होते. मग तेच कपडे आपण घालतो, मग आपल्यामध्ये सुद्धा तितकीच निगेटिव्हिटी येते. म्हणून जर तुम्ही अशी चूक करत असाल तर आजपासूनच ही चूक टाळा. आणि त्यानंतरला खूप स्त्रियांना अशीही सवय असते की कपडे धुतल्यानंतर जे वाळल्यानंतरला आपण तसेच फोल्ड करून उलटे उलटे तसेच फोल्ड करून कपाटात ठेवायचं. तर असं करू नका. कपडे काढल्यानंतर, आपले कपडे वाळत घातलेले काढल्यानंतर ते सरळ करून फोल्ड करून मगच कपाटात ठेवत जा, कारण यामुळे सुद्धा दरिद्री येते. फाटके कपडे घालणे, खास करून अंडरगार्मेंट. आतले कपडे आहेत ना, कोण बघतंय असं खूप जण म्हणत असतात, स्त्रियासुद्धा आणि पुरुषसुद्धा. तर असं करू नका. भले ते अंडरगार्मेंट्स असले तरीसुद्धा स्वच्छ आणि न फाटलेले असावेत. भले तुम्ही स्वस्तातले आणा, 2-3 महिन्याने बदला, पण फाटके कपडे घालू नका. जशी देवाला भक्ती प्रिय आहे तशीच देवाला शुद्धतासुद्धा प्रिय आहे. म्हणून स्वतः शुद्ध राहायला शिका आणि स्वच्छता ठेवायला शिका. पुढची गोष्ट म्हणजे घरातील कचरा काढणे.
दोनदा घरातील कचरा काढला गेला पाहिजे, म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या आधी आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी. आता बऱ्याच स्त्रिया जॉबला जातात तर त्यांना संध्याकाळी वेळ नाही भेटत, तर पण सकाळी तुम्हाला वेळ काढायचा आहे. सकाळी तुम्हाला झाडू मारून फरशी पुसून मगच घराबाहेर पडायचं आहे. त्याचप्रमाणे किचनमध्ये कधीच चुकूनही खरकटी भांडी ठेवू नका. काही स्त्रिया जर बाई कामाला येत असेल तर तसेच ते बेसिंगमध्ये भांडी ठेवत जातात, पण तसं करू नका. तुम्ही त्यातलं खरकटं काढून तरी ते रॅकमध्ये ठेवत जा. शक्यतो रात्रीची भांडी रात्रीच घासावी, खरकटी भांडी बेसिंगमध्ये कधीच तशी ठेवू नये. त्यामुळे रोगराई तर होतेच आणि अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून किचन आपलं नेहमी स्वच्छ आणि सुंदर चकचकीत असावं. रात्री झोपण्यापूर्वी आपला किचनचा जो ओटा आहे तो स्वच्छ आणि चकचकीत करून मगच झोपावे. आणि झोपण्यापूर्वी किचनच्या ओट्यावरती आपलं रेग्युलेटर बंद करून एक कापूरचा तुकडा आणि 2 लवंगा एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या जाळायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला झोपायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील स्त्रीला हसत ठेवणं हे घरातील पुरुष मंडळींचं काम आहे. घरातील मुलांना हसत ठेवणं हे देखील पुरुष मंडळींचं काम आहे. घरातील मुलं स्त्रिया हसत खेळत राहतील तेवढा तुमच्याकडे पैसा येत राहील. घरातील स्त्रीला प्रसन्न ठेवत चला. पत्नीच्या हातामध्ये तुम्ही महिन्याची कमाई आणून देत चला. दर शुक्रवारी पत्नीला गजरा आणून द्या. या गोष्टी लक्षात ठेवत जा. लक्ष्मी येण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत जा. दरवाजात चपला ठेवू नका. कधी उलटी चप्पल दिसली तर सरळ करत जा. एखादा रॅक ठेवत जा बाजूला, तिथे चपला ठेवत जा. पण कधी पाहुणे घरामध्ये आले तर ते थोड्या वेळासाठी चालतं, पण असं तुम्ही जर कंटिन्यू चप्पल तुमच्या दरवाजामध्ये ठेवत असाल तर ती चुकीची गोष्ट आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत नाही, कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरी लक्ष्मी प्रवेश करत असते. जर तिथेच घाण असेल तर लक्ष्मी कशी बरं प्रवेश करेल? म्हणून ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आपलं अंगण स्वच्छ ठेवत चला. दारामध्ये रोज रांगोळी काढत चला. तुळशीपाशी रांगोळी काढत जा. दरवाजा स्वच्छ पुसत जा. सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती झालीच पाहिजे. हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पाळून घरातील अलक्ष्मीला दूर करून लक्ष्मीचं आमंत्रण तुम्ही करू शकता. बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल याची खात्री मी देते. हे सगळे नियम महिलांनी पुरुषांनी नक्की पाळायचे आहेत आणि घरामध्ये प्रसन्नता आणायची आहेत. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.